आपण नवीन रेसिपी बघणार आहे जी आहे दह्याची कढी. पाच वस्तू आपण पहिल्या मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, नंतरच आपण दही ॲड करणार आहे. फोडणी तयार करून घेतोय. त्यात आता आपण टाकूया कढीपत्ता. आपण जे दह्याचं बनवून घेतलंय त्यात आपण ही फोडणी टाकून घेऊया. हलकंसं गरम करून घेतो, बिलकुल त्याला उकळी नाही आणून द्यायची. ही आपल्या आपल्या मूग छलटीची जी खिचडी बनवतो त्याच्यासोबत सुद्धा ही कढी खायला खूपच छान लागते. ही आपली कढी केली आहे आपण सर्व. सुंदर असा हलकासा पिवळा रंग आला आहे. गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज आपण नवीन रेसिपी बघणार आहे जी आहे दह्याची कढी. यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवून घेते. इथे आपण घेतलं आहे एक चमचा बेसन पीठ, एक छोटा चमचा साखर, चार आल्याचे तुकडे घेतलेत आपण बारीकशे, दोन हिरव्या मिरच्या आपण कापून घेतल्यात रफली चॉप, जास्त नाही, चवीप्रमाणे मीठ, हिंग आहे इथे, हळद अर्धा छोटा चमचा, जिरं, राई, आठ ते नऊ लसणीच्या पाकळ्या घेतल्या, कढीपत्त्याची पानं घेतली, कोथिंबीर आपण गार्निशिंगसाठी घेतली आहे आणि इथे आहे आपलं दही. आता आपल्याला पहिल्यांदा कढी बनवायच्या अगोदर हे पुढ पुढील जे चार भांड्यामधलं साहित्य आहे, बेसन, साखर, आलं, मिरची आणि मीठ, हे साहित्य आपल्याला पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात ॲड करून रफली आपल्याला मिक्सर चालवून घ्यायचं आहे, जरासं बारीक करायचं आहे. त्याच्यानंतरच आपण मिक्सरमध्ये दही आपण ॲड करणार आहे. दही पहिल्यांदा ॲड करायचं नाही आहे, तर आधी आपण हे चार पाच साहित्य ॲड करून घेऊया. आता आपण पहिलं मिक्सरला ॲड करून घ्यायचं साहित्य ॲड करून घेऊया. बेसन आपण घेतलं, ह्याच्यात एक चमचा, एक छोटा चमचा साखर घेतली, आल्याचे बारीक तुकडे आपण केलेले आहेत आणि हिरवी मिरची साधी आहे, लवंगी मिरची नाही ॲड केली, आणि चवीप्रमाणे मीठ. ह्या पाच वस्तू आपण पहिल्या मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, नंतरच आपण दही ॲड करणार आहे.
The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude.
आता आपण जे चार सा साहित्य ॲड करून घेतलेलं मिक्सरमध्ये ते बघू शकता आपण कशा प्रकारे बारीक करून घेतले. आता ह्याच्यात आपण ॲड करतो आहे दही.
ह्यात आपला जो साधा वरण वाटण्याचा चमचा असतो तो चार चमचे आपण दही ह्याच्यात घेतले. आता याला आपण झाकण लावून परत एकदा फिरवून घेऊया. हे आपण असं एकदा मिक्सरला फिरवून घेतलंय. ही अशी काही कन्सिस्टन्सी झाली आहे. त्यात आपण जरा पाणी ॲड करून घेतोय. साधारण एक पेला आपण ॲड केलंय. परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. हे आता पाणी ॲड केल्याच्या नंतर आपली अशी काही कन्सिस्टन्सी झालेली आहे. एकदम पातळ असं केलंय आपण. ह्याच्यात आधी जे आपण पाच साहित्य ॲड केलेलं त्याच्यात दही आपण ॲड केलं नाही. ह्याचं कारण हे की आपण जो मसाला रेडी करून घेतलेला सुरुवातीला तो जर दही ॲड केलं असतं आपली मिरची अख्खी राहिली असती आणि आल्याचे पण तुकडे आपल्याला तोंडात लागले असते. म्हणून पहिल्यांदा बाकीचं पाच वस्तू ज्या सुरुवातीला सांगितल्या त्या बारीक करून घ्यायच्या आणि मगच दही ॲड करायचं आपल्याला. हे आता आपलं कढीचं मेन इन्ग्रेडियंट तयार झालंय, ताक आपण बोलू शकतो. आता आपण ह्याची कढी बनवून घेऊया. आता इथे आपण कढीचं जे दही आपण मिक्सरमधून केलेलं ते आपण एका कढईमध्ये काढून घेतले आणि ह्या छोट्या भांड्यामध्ये आपण कढीची फोडणी तयार करून घेतोय. ह्यात आता आपण ॲड करतो आहे तेल.
Secrets untold,
एक चमचा तेल घेतले आपण.
carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark.
इथे आपण फोडणीसाठी घेतलेलं तेल तापलंय. ह्यात आता आपण ॲड केलं आहे जिरा आणि राई. लसूण चांगली ॲड करून घ्यायचे. लसूण आपण ठेचून घेतलेली आहे. सुरुवातीला मी अख्खी दाखवलेली, त्यानंतर ती चांगली चेचून घेतली. लालसर होत आली आपली लसूण. ह्यात आता आपण टाकूया कढीपत्ता आणि हिंग. हिंग ॲड केलंय. हिंग छोटा पाव चमचा आपण घेतलेलो. ही आपली आहे फोडणी तयार. गॅस बंद झाल्याच्या नंतर आपण त्यात ॲड केलेली आहे हळद. आता आपण जे दह्याचं बनवून घेतलंय त्यात आपण ही फोडणी टाकून घेऊया. ही आता आपली फोडणी आपण दह्याचं मिश्रण करून घेतलेलं त्यात ॲड केलेली आहे. बघू शकता सुंदर असा रंग आलाय त्याला, पिवळा हलकासा.
On the
आपण फोडणी जेव्हा ॲड केली दह्याच्या मिश्रणामध्ये, आपला गॅस बिलकुल चालू नव्हता. मिश्रणमध्ये दही फोडणी ॲड केल्याच्या नंतरच आपण गॅस चालू केलाय आणि गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि ह्याला कंटिन्युअस हलवत राहायचंय. बिलकुलही त्याला उकळी आणायची नाहीये किंवा कड येऊ द्यायचा नाहीये.
Nature's
ह्यात आता आपण ॲड करतो आहे कोथिंबीर.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound.
ह्याला आपण असं ढवळतच राहणार आहे.
Of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune.
ही आपली कढी झाली आहे रेडी. आपण ह्याला दोन ते तीन मिनटं फक्त गॅसवर गरम करून घेतलंय. उकळी जसं मी अगोदर सांगितलं बिलकुलही उकळी काढून घ्यायची नाहीये, दही आपलं फुटण्याची शक्यता आहे मग, म्हणून आपण फक्त ह्याला हलकंसं गरम करून घेतो, बिलकुल त्याला उकळी नाही आणून द्यायची. ही आपला आपली कढी आता तयार झालेली आहे. अगदी जेव्हा आपल्याला हलकंसं असं जेवायला वाटतं, जिथे आपल्याला जास्त अगोदरच्या दिवशी आपण हेवी तेलकट काही खाल्लं असेल तर कढी आणि भात जर तुम्ही दुसऱ्या दिवशी प्रेफर करत असाल, अगदी सुंदर आणि हलकंसं जेवण आहे हे, पचायलाही अगदी अगदी सोपं लागतं. ह्याच्याबरोबर तुम्ही बेसनचे भजी पण छान लागतात, मुगाचे भजी आपण जे बनवतो ते पण ह्याच्यात भिजत घालून कढीमध्ये अगदी सुंदर लागतात टेस्टसाठी. किंवा आपण मूग छलटीची जी खिचडी बनवतो त्याच्यासोबत सुद्धा ही कढी खायला खूपच छान लागते. नक्की ही अशी कढी ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा रेसिपी कशी झाली आहे ते कमेंट करून. ही आता आपली कढी तयार आहे. मी तुम्हाला सर्व करून एकदा दाखवते. ही आपली कढी केली आहे आपण सर्व. सुंदर असा हलकासा पिवळा रंग आला आहे. खाण्यासाठी अगदी चविष्ट आणि झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. नुसती आपण एक फोडणी दिलेली आहे दह्याच्या मिश्रणाला, एवढंच आपलं रेसिपी आहे. अशा रेसिपी तुम्हाला अजून बघायच्या असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कढी कशी झाली आहे हे नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आपण भेटूया पुढच्या रेसिपी व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
Etching patterns, leaving its.